खरं म्हणजे माहित नाही, पण या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम माता भगिनींचे आणि बांधवांचे, मतदार बांधवांचे मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की हा किशोर आप्पा गेल्या 25 वर्षापासून कुस्त्या खेळतोय, पण एकदाही त्यांनी किशोर आप्पाची पाठ लागू दिली नाही. त्याबद्दल या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे मनापासून आभार मानतो. बांधवांनो, राजकीय कुस्ती, आखाड्यातली कुस्ती वेगळी आहे. ती एकट्याने खेळायची असते, एकट्याने जिंकायची असते आणि एकट्यानेच पडायचं असतं. पण राजकारणातली कुस्ती मात्र एकट्याने खेळून जमत नाही. या किशोर आप्पा सारख्या मल्लाच्या बाजूने हा तमाम मायबाप मतदार इतक्या खंबीरपणे उभा राहिला की त्यांनी राजकीय कुस्तीची पाठ या किशोर आप्पाची लागू दिली नाही. हे खऱ्या अर्थाने हा माझ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचं, मतदार माता भगिनींचं, खरं म्हणजे तिच्या भाषणाच्या आधीच आम्ही तिघाही या परिवाराने शिवसेनेच्या परिवाराच्या वतीने नतमस्तक होऊन या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या तमाम जनतेचे आभार मानले. अनेक इलेक्शन झाली, अनेक इलेक्शनमध्ये आम्ही विजयी प्राप्त केला, पण हा विजय हा असामान्य असा विजय होता. या विजयाचा एक गणितच वेगळं होतं. या महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांची अशी हवा आहे की त्यांच्या विरुद्ध माहित नाही कोणी बोलायलाच तयार नाही. प्रश्न फक्त एवढाच होता की मांजरच्या गळ्यात घंटा कोण बांधेल. पण या किशोर आप्पांनी तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावर नुसता घंटा बांधला नाही, तर तुम्ही सगळ्यांनी त्याला इतका बदलला, इतका बदलला की त्याचा आवाज महाराष्ट्रापर्यंत पोहोचला. दंड थोपटला आणि तो दंड थोपटण्याचा पॅटर्न हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला. मला इतका अभिमान वाटतो की आता मी कुठेही उभा राहिलो की माझ्यासमोर पोरं येतात, "आप्पा, ठोक एकदा." हा पॅटर्न तयार झाला. पण बांधवांनो, हा दंड थोपटणं किरकोळ गोष्ट नव्हती. तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर मला माहिती होतं की हा माझा परिवार आहे.